कुंकू सौभाग्याचं लेणं, तुझ्या आयुष्याचं धन. कुंकू सौभाग्याचं लेणं, तुझ्या आयुष्याचं धन. कुंकू, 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 कुंकू सौभाग्याचं लेणं, तुझ्या आयुष्याचे धन. पोरी तुझे ते जीवन, कर प्रेमाने जतन. पोरी तुझे ते जीवन, कर प्रेमाने जतन. कुंकू सौभाग्याचं लेणं, तुझ्या आयुष्याचं धन. कुंकू सौभाग्याचं लेणं, तुझ्या आयुष्याचं धन. पोरी तुझे ते जीवन, कर प्रेमाने जतन. पोरी तुझे ते जीवन, कर प्रेमाने जतन. मायबाप आपल्या मुलीसाठी म्हणत आहेत, कुंकू सौभाग्याचं लेणं, तुझ्या आयुष्याचं धन, पोरी तुझे ते जीवन, कर प्रेमाने जतन. लग्न आहे मुलीचं आणि म्हणून ते आईवडील मुलीला समजावून सांगत आहेत. कशा प्रकारे? माहेर सुटले धर्माचे, सासर झाले हे कर्माचे. माहेर सुटले धर्माचे, सासर झाले हे कर्माचे. आई बाबा हे मायेचे, सासू सासरे जन्माचे. सुखी संसाराचे तत्व, सुखी संसाराचे तत्व महत्व घे जाणून. सुखी संसाराचे तत्व महत्व घे ग जाणून. पोरी तुझे ते जीवन, कर प्रेमाने जतन. पोरी तुझे ते जीवन, कर प्रेमाने जतन. कुंकू सौभाग्याचं लेणं, तुझ्या आयुष्याचं धन. कुंकू सौभाग्याचं लेणं, तुझ्या आयुष्याचं धन. पोरी तुझे ते जीवन, कर प्रेमाने जतन. पोरी तुझे ते जीवन, कर प्रेमाने जतन. धन्यवाद दादा.
पती जीवनाचा साथी, सुख दुःखाच्या सोबती. पती जीवनाचा साथी, सुख दुःखाचा सोबती, शुद्ध प्रेमाची ही नाती, देवा घरी ग जुळती. मंगळसूत्र तुझं शस्त्र, मंगळसूत्र तुझं शस्त्र, अर्थ घे ग तू समजून. मंगळसूत्र तुझं शस्त्र, अर्थ घे ग तू समजून. पोरी तुझं ते जीवन, कर प्रेमाने जतन. पोरी तुझं ते जीवन, कर प्रेमाने जतन. कुंकू सौभाग्याचं लेणं, तुझ्या आयुष्याचं धन. कुंकू सौभाग्याचं लेणं, तुझ्या आयुष्याचं धन. पोरी तुझे ते जीवन, कर प्रेमाने जतन. पोरी तुझे ते जीवन, कर प्रेमाने जतन.
मध्ये साई, पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माई, बालाजी रुद्देवाडचं नाव सांगते, सूरज किरणची आई.
वारी चालते पायी पायी, महेशराव माझे विठुराया, मी त्यांची रुक्माई.
जिन्यात कंचुळे अंगात, गुलाल भांगात, जायफळ वटीत, लवंगा मुठीत आणि राव बसले दाटीत, तर मी जाते साखरपान वाटीत.
बाबांच्या मंदिराला सोन्याचा कळस, मल्हाररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
शहाजहाने ताजमहाल बांधण्यासाठी कामगार आणले कुशल, बाळासाहेबांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
माया आणि आईची खुशी, सोमनाथरावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
सुंदर गुलाबाची कळी, रावरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.